नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आत्तापर्यंत आपले जे मोफत शिवण क्लास चालू आहे आपल्या Pratibha p designer या चॅनलवरती, तर यामध्ये आतापर्यंत आपले 8 क्लास झालेले आहेत आणि आत्तापर्यंत आपण 8 क्लासमध्ये हे जे पेपर कटिंग आहे तर हे शिकलेलं आहोत. त्याच्या अगोदर आपण मशीन कसं चालवायचं, मशीनसाठी शिलाई कामासाठी कुठले कुठलं सामान वापरायचं, त्यानंतर जुन्या ब्लाऊजवरतून मापे कशी घ्यायची आणि हे संपूर्ण पेपर कटिंग बघितलेलं आहे. आता पेपर कटिंग जर तुम्ही बघितलं तर हे बघा, अशा पद्धतीने मी अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि पूर्ण जेव्हा आपलं मार्किंग होतं त्याच्यानंतर मी तुम्हाला हे समजावून सांगून त्यानंतर कटिंग केलेलं आहे. हा आपला समोरचा भाग आहे आणि हे बिना अस्तरचं पेपर कटिंग आहे, म्हणजे आपल्याला हे पेपर कटिंग वापरून बिना अस्तरचा ब्लाऊज बनवायचा आहे. आता इथे मी बिना अस्तरचा पण ब्लाऊजचं कटिंग दाखवलंय आणि अस्तरचं पण. आता बघा ते म्हणजे कसं, तर ही अस्तरची बाही आहे आणि ही बिना अस्तरची बाही आहे, ठीक आहे. तर बिना अस्तरच्या बाहीमध्ये आणि अस्तरच्या बाहीमध्ये हा फरक आहे, हे बघा तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने. आणि ही आपली बिना अस्तरची बाही, ठीक आहे. इथे आपल्याला ही पट्टी फोल्ड करावी लागते आतमध्ये आणि इथे तसली कशीही पट्टी नसते, तर हा बाहीमध्ये फरक आहे. त्यामुळे मी या दोन्ही पण बाह्या दाखवलेल्या आहे आणि बॅक पार्ट फ्रंट पार्ट हे पण इथं दाखवलेलं आहे. तर त्यानंतर बघा, आता आपल्याला हे पेपर कटिंग करताना जो प्रॉब्लेम आलेला आहे तो म्हणजे काय, आपल्या छातीचा 10वा भाग इथनं इथपर्यंत आपण आपल्या छातीचा 10वा भाग टाकलेला आहे, तर तोच प्रॉब्लेम आलेला आहे. सॉरी, इथनं नाही, इथनं इथपर्यंत आपण आपल्या छातीचा 10वा भाग टाकलेला आहे. हे बघा, छातीचा 10वा भाग इथून इथपर्यंत आपल्याला हा जो टक्स घ्यायचा असतो ना, यासाठी आपल्याला छातीचा 10वा भाग टाकावा लागतो. तर त्यासाठी मी तुम्हाला तेव्हा विचारलं होतं की ज्यांना कुणाला म्हणजे छातीचा 10वा भाग कसा टाकायचा हे मी पुढे शिकवणारच होते, कारण बघा प्रत्येक छातीचा जो 10वा भाग आहे तो वेगवेगळा आहे. आता सगळं जे मेजरमेंट आहे ते ब्लाऊजवरतून कसं घ्यायचं आहे, मग म्हणजे प्रत्येकीने आपल्या ब्लाऊजवरतून कशा प्रकारे माप घ्यायचे आहे हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. म्हणजे आपल्या ब्लाऊजवरती जी मापे आहेत तीच आपल्याला घ्यायची आहे, फक्त इथे काय चेंज होतो, कारण बऱ्याच ताईंना काय होतंय ना, आपल्या छातीचा 10वा भाग कसा घ्यावा ते कळत नाही. तर त्याच्यामुळे मी इथे आज तुम्हाला आपल्या छातीचा 10वा भाग कशा प्रकारे काढायचा आहे आणि त्याचा चार्ट देणार आहे. तर त्यानंतर तुम्ही हे पेपर कटिंग अगदी सहज आणि इझीपणे करू शकता. आणि हे आपलं चार्ट झाल्यानंतर मी तुम्हाला हे जे पेपर कटिंग आहे हे आपल्या ब्लाऊज पीसवरती ठेवून ते कशा प्रकारे कटिंग करायचं आहे ते मी तुम्हाला याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे, पुढच्या क्लासमध्ये शिकवणार आहे. आजच्या क्लासमध्ये आपण फक्त आपल्या छातीचा दहावा भाग कसा काढायचा आहे ना ते बघणार आहोत. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला छातीचा दहावा भाग कसा काढायचा आहे प्रत्येक छातीचा. आता 28 पासनं मी हे छातीचा दहावा भाग कशा प्रकारे काढायचा आहे ते शिकवणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला सगळ्या छातीचा दहावा भाग इथे आज समजणार आहे कशा प्रकारे काढायचा आहे आणि सगळं मी इथे तुम्हाला अगदी डिटेलमध्ये माहिती देणार आहे. तर अगदी बारकाव्यानिशी मी तुम्हाला हे समजावून सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघायचा आहे, म्हणजे कुठलाही जो पॉईंट आहे तो तुमचा मिस होणार नाही आणि मी जे काही समजावून सांगितलेलं आहे तुम्हाला ते तुमच्या लक्षात येईल. तर चला मग वेळ न घालवता आपला आजचा जो क्लास आहे याला आपण सुरुवात करूया. तर बघा, आता प्रत्येक क्लासमध्ये मी अगदी छोटीशी माहिती देते, परंतु महत्त्वाची असते आणि ती पण आपल्याला समजायला पण वेळ लागतो. आता बघा, हे सगळं जे आहे ना हे नवीन आहे, त्यामुळे काय होतं आपल्याला समजायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ 2 ते 3 वेळा बघून थोडंसं अगदी बारकाव्याने जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही तशाच प्रकारे व्यवस्थित परफेक्ट असं कटिंग करू शकाल. त्यामुळे अगदी छोटे छोटे, आता बघा एका भागामध्ये फक्त आपण बॅक पार्टचं मार्किंग बघितलं, दुसऱ्या भागामध्ये फक्त फ्रंट पार्टचं मार्किंग बघितलं आणि तिसऱ्या भागामध्ये आपण बाहीचं हे front part back part cutting आणि बाहीचं कटिंग बघितलं, मार्किंग आणि कटिंग बघितलं. त्यानंतर दुसऱ्या क्लासमध्ये आपण ही बिना अस्तरच्या बाहीचं कटिंग बघितलं. अशा प्रकारे आपण प्रत्येक क्लासमध्ये अगदी थोडं थोडं बघितलेलं आहे. आता पूर्ण ब्लाऊजचं कटिंग जे आहे ते आपण 4 क्लास मिळून आपण हे केलेलं आहे. तर अशा प्रकारे मी अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे, अगदी छोटे छोटे हे पार्ट केलेले आहे, परंतु खूप महत्त्वाचे आहे. आणि आज पण मी तुम्हाला अगदी छोटीशीच माहिती आहे. तसं तर मी हे सांगितलं तर फक्त 2 मिनिटाचं आहे, परंतु तुम्हाला समजावून सांगायचं आहे, म्हणजे तुम्हालाही ते आयुष्यभर लक्षात राहावं यासाठी तुम्हालाही समजावून सांगायचं आहे. त्यामुळे अगदी हळूहळू आणि सविस्तर माहिती देणार आहे, त्याच्यामुळे हा थोडासा वेळ लागणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, सेपरेट क्लास बनवलेला आहे.
आता बघा काही ताईंना व्हिडिओ सापडत नाही, तर काय झालंय ना, आपले जे अरीवर्कचे क्लासेस आहे ते आणि हे क्लासेस तर दोन्ही एका खाली एकच आहे, म्हणजे एकातच आहे, तर नाही सापडत. त्यामुळे काय केलं ना, याची सेपरेट प्लेलिस्ट केलेली आहे. आपले हे जे ब्लाऊज क्लासेस आहे ना याची पण सेपरेट प्लेलिस्ट आहे आणि अरीवर्क आहे त्याचे पण सेपरेट प्लेलिस्ट आहे. त्याच्यामुळे तुम्ही सेपरेट प्लेलिस्टमध्ये जाऊन बघितलं तरीही तुम्हाला अगदी सहजपणे हे सगळे क्लासेस एकासोबत मिळून जातील, एका खाली एक सगळे क्लासेस मिळून जातील. आपल्या शिवण क्लासची सेपरेट प्लेलिस्ट आहे, आपलं बेसिक अरीवर्कची सेपरेट प्लेलिस्ट आहे आणि ॲडव्हान्स अरीवर्कची सेपरेट प्लेलिस्ट आहे. अशा पद्धतीने सेपरेट सेपरेट प्लेलिस्ट आपण बनवलेले आहे. तर चला मग आता चार्ट बघूयात आपण. तर बघा आता आपल्याला इथे काय करायचं ना, कसलंही गणित न करता आपण हे बघणार आहोत. ठीक आहे, अतिशय सोपी पद्धत आहे. म्हणजे बघा ज्या ताईंना काहीही येत नाही अशा ताई आपले हे क्लासेस करू शकता. अशा पद्धतीने मी इथे शिकवत आहे. तर बघा आता इथे एक नंबरला आपण 28 छाती घेऊयात. आता सगळ्यात छोटी साईज आहे ही, तर 28 जी छाती आहे तर तिच्यासाठी आपल्याला आपला जो छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. ठीक आहे, जो आपला छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे तो 2.75 इंच घ्यायचा आहे. हे बघा 3 इंचाला 2 लाईन कमी आणि 2 इंच आणि हे बघा अशा प्रकारे आपण आता बघा मी तुम्हाला या टेपची पण माहिती दिलेली आहे, सगळी माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे. 1 इंच म्हणजे काय, अर्धा इंच म्हणजे काय, पाव इंच म्हणजे काय, पाऊण इंच म्हणजे काय, अशा पद्धतीने मी तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. आता तुम्हाला जर तसं नसेल लिहिता येत तर तरी तुम्ही अशा प्रकारे आता इथे आपल्याला किती घ्यायचं आहे, 2.75 इंच, तर तुम्ही अक्षरामध्ये पण लिहू शकता 2.75 इंच. ठीक आहे, असं जर तुम्हाला समजत नसेल तर. तर आता हे बघा 2 इंच आणि 75 म्हणजेच 2.75 इंच. ठीक आहे, 2.75 इंचावर 28 छातीचा दहावा भाग आपल्याला 2.75 इंच घ्यायचा आहे. आता नंबर 2 आपली 30 छाती बघणार आहोत आपण. ठीक आहे, आता 30 छातीचा जो दहावा भाग घ्यायचा आहे आपल्याला तर तो पूर्ण आपल्याला 3 इंच घ्यायचा आहे. आता हे बघा हा जो दहावा भाग आहे हा अगदी परफेक्ट आहे, त्याच्यामुळे इथे काही कमी जास्त करायचं नाही. ठीक आहे, आता आपण 3 नंबरची जी छाती आहे ती म्हणजे 32.
आता 32ची छाती आहे, तिथे बघा आता प्रत्येक याच्यामध्ये काय केले ना, दोन दोन म्हणजे पाव पाव इंच वाढवलेला आहे. ठीक आहे, आता बघा 28 छाती जी होती ती 2.75 इंच होती, त्यानंतर 30 छाती जी आहे ती 3 इंच झाली. अशा प्रकारे प्रत्येक छातीमध्ये 2-2 इंच आपण वाढवलेलं आहे. दोन दोन लाईन, सॉरी दोन दोन लाईन वाढवलेल्या आहे, 2-2 इंच नाही तर 2-2 लाईन. हे बघा अशा पद्धतीने या 2-2 लाईन आपण वाढवलेल्या आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला 32 छाती, आता बघा एखादी लाईन कमी जास्त घेतली तरी चालते, परंतु जास्त असं कमी जास्त व्हायला नको, एवढंच फक्त इथे एखादी कमी जास्त झाली तरीही चालते. कारण बघा आता आपण 2-2 लाईन, आता हे सोपं गणित आहे त्याच्यामुळे मी हे सांगत आहे अशा पद्धतीने. तर बघा अतिशय सोपं आहे. तर इथे काय होतंय ना, हे बघा 32 छातीचं आपण 3 इंच आणि 1 लाईन पण घेऊ शकतो आणि 3 इंच आणि 2 लाईन पण घेऊ शकतो. ठीक आहे, परंतु मी काय केलं इथे 3 इंच आणि 2 लाईन घेणार आहे, म्हणजे 3.25 इंच, 3 इंच आणि 25. ठीक आहे, अशा पद्धतीने हे 3.25 इंच. त्यानंतर 34 छाती, आता 34 छातीसाठी आपल्याला बघा 3.5 इंच घ्यायचं आहे, 3 इंच आणि 50, 50 म्हणजे अर्धा इंच. ठीक आहे, हे बघा आता 75 म्हणजे 0.75 इंच, 25 म्हणजे पाव इंच आणि 50 म्हणजे अर्धा इंच. हे थोडंसं लक्षात घ्यायचं, नसेल समजत तर अगदी सोपं आहे, अक्षरामध्ये लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता 5 नंबर 36 छाती. आता 36 छातीसाठी पण आपल्याला 3.5 इंचच घ्यायचं आहे, 3.5 इंच. त्यानंतर 38 छाती, 38 छातीसाठी आपल्याला 3.75 इंच घ्यायचं आहे, 3 इंच आणि 75, 75. त्यानंतर 7 नंबर 40 इंच, 40 इंचाची छाती. ठीक आहे, 40 इंचाच्या छातीसाठी आपल्याला 4 इंच घ्यायचं आहे, अशा पद्धतीने 4 इंच.
त्यानंतर 8 नंबर 42 छाती. आता 42 छातीसाठी आपल्याला 4 इंच आणि 2 लाईन घ्यायची आहे. अगदी जवळ आहे, सोपं आहे आणि इथे मी तुम्हाला टेप पण दाखवत आहे. ठीक आहे, सगळं इथं तुमच्या समोर आहे. 4 इंच आणि 2 लाईनी म्हणजे 4.25 इंच, 4 इंच आणि 25. त्यानंतर बघा 9 नंबर 44 छाती. आता मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितल्याप्रमाणे एखादी लाईन कमी जास्त झाली याच्यातली तरीही चालते, परंतु जास्त आपल्याला कमी जास्त होऊ द्यायचं नाही. आता 44 छातीला आपल्याला किती घ्यायचंय, 4.5 इंच घ्यायचंय, 4 इंच आणि 50. त्यानंतर बघा 10 नंबर 46 छाती. 46 छातीसाठी पण आपल्याला 4.5 इंच घ्यायचं आहे. 11 नंबर 48 छाती. 48 छातीसाठी आपल्याला 4.75 इंच घ्यायचं आहे, 4 इंच आणि 75. आणि त्यानंतर बघा सगळ्यात शेवटीचं आणि 12 नंबर. 12 नंबरला आहे 50 छाती. 50 इंचाच्या छातीसाठी आपल्याला 5 इंच घ्यायचं आहे. आता 50 इंचाच्या छातीसाठी आपण 75 पण घेऊ शकतो आणि 5 इंच पण आपण घेऊ शकतो. बघा आता जसं जसं आपण आपलं हे इंच वाढत गेलेत तसं तसं तसा आकार जो आहे तो तसा वाढत जातो. त्याच्यामुळे आपलं हे जो छातीचा दहावा भाग आहे तो तसा तसा वाढत गेलेला आहे. ठीक आहे, आता हे पण इंचाचं जो सिम्बॉल आहे तो अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे, म्हणजे लक्षात येतं आपल्याला अशा पद्धतीने. आता बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे जी छातीचा आहे 28 छातीपासनं तर 50 छातीपर्यंत मी तुम्हाला इथे छातीचा दहावा भाग अगदी पूर्ण म्हणजे तुम्हाला कसलंही ते गणित न करता पूर्ण चार्ट जो आहे तो दिलेला आहे.
तर तुम्हाला अगदी सोपं झालं असेल, कारण बघा बऱ्याच ताईंना अगदी टेपवरती कसा घ्यायचा दहावा भाग, कसं काय करायचं हे कळत नाही, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे चार्ट दिलेला आहे. आता तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा आपल्या अशी एखादी वही करायची आहे आणि वहीमध्ये व्यवस्थित असं चार्ट तुम्ही हा लिहून घेऊ शकता. वरती अशा पद्धतीने टाकायचं आहे छातीचा दहावा भाग चार्ट, त्यानंतर अशा प्रकारे याचा चार्ट लिहून घ्यायचा आहे. आता बघा याच जो हा व्हिडिओ होता, हा जो फ्रंट पार्टचं मार्किंगचा व्हिडिओ होता त्यामध्येच बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की आम्हाला छातीचा दहावा भागचा चार्ट द्या, त्यानंतर शोल्डर आणि मुंडा कसा घ्यायचा त्याचा पण चार्ट द्या. त्याचा पण चार्ट देईल मी, लवकरच देईल. त्याच्या अगोदर आपण याचं वहीवरती कशा प्रकारे डायग्राम काढून घ्यायची, कशा प्रकारे म्हणजे आपल्याला ती कायमस्वरूपी आपल्या मेमरीत राहावं यासाठी कशा पद्धतीने आपल्याला डायग्राम काढायची, कशा प्रकारे नोट्स बनवायचे. नोट्सविषयी पण बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या, कशा प्रकारे याच्या नोट्स बनवायच्या, कशा डायग्राम काढून घ्यायची, तर ते पण मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. आणि त्याचनंतर आपण याचं स्टिचिंग पण बघणार आहोत, कटिंग आणि स्टिचिंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. चला तर मग परत भेटूया पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.